पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित कोल्हापूर महापालिकास्तरीय शासकीय शालेय थ्रोबॉल स्पर्धा संभाजीनगर येथील छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलामध्ये नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धा कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांच्या मार्गदर्शनानुसार महापालिकास्तरीय शालेय शासकीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे आयोजन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, ऋषिकेश पाटील यांनी केले. स्पर्धेचा निकाल असा: चौदा वर्ष मुली निकाल सेमीफायनल एक, आर के वालावलकर प्रशाला विजय विरुद्ध राश Rajshri Shahu high school ring road पंधरा दोन, दहा पंधरा, पंधरा पाच. सेमी दोन, श्रीमंत माईसाहेब बावडेकर अकॅडमी स्कूल विजय विरुद्ध श्रीमंत माईसाहेब बावडेकर माध्यमिक विद्यालय पंधरा चार, पंधरा सहा. तृतीय क्रमांक सामना श्रीमंत माईसाहेब बावडेकर माध्यमिक विद्यालय विजय विरुद्ध Rajshri Shahu high school ring road पंधरा तीन, पंधरा तीन. अंतिम सामना श्रीमंत माईसाहेब बावडेकर अकॅडमी स्कूल विजय विरुद्ध आर के वालावलकर प्रशाला पंधरा एक, पंधरा एक. विजय संघ असा: अनुष्का आयरेकर, आफिया मुन्शी, प्रणाली चौगले, सिद्धी पाटील, साची मेहता, नारायणी पाटील, काव्यांजली मोहिते, फरीन मोमीन, तन्वी पाटील, आर्या वाडेकर, आराध्या काशे, तन्वी मानगावे. क्रीडा शिक्षक ऋषिकेश पाटील. सतरा वर्ष मुले निकाल सेमीफायनल एक, माईसाहेब बावडेकर अकॅडमी स्कूल विजय विरुद्ध आर के वालावलकर प्रशाला पंधरा सहा, पंधरा चार. सेमी दोन, माईसाहेब बावडेकर माध्यमिक विद्यालय विजय विरुद्ध Rajshri Shahu high school ring road पंधरा तीन, पंधरा तीन. तृतीय क्रमांक सामना Rajshri Shahu high school ring road विजय विरुद्ध आर के वालावलकर प्रशाला पंधरा चार, पंधरा पाच. अंतिम सामना श्रीमंत माईसाहेब बावडेकर अकॅडमी स्कूल विजय विरुद्ध माईसाहेब बावडेकर माध्यमिक विद्यालय पंधरा तेरा, बारा पंधरा, पंधरा चार. विजय संघ असा: अनघा बोराटे, सिद्धी सुतार, सानवी बागल, सई ठाकूर, शार्गवी मिश्रा, प्रियल शहा, शौर्य टकळकी, धनश्री पाटील, ओवी बेंद्रे, हर्षिता साळुंके, इशिता कांबळे. क्रीडा शिक्षक ऋषिकेश पाटील. एकोणीस वर्ष मुली निकाल सेमीफायनल एक, विवेकानंद कॉलेज विजय विरुद्ध माईसाहेब बावडेकर अकॅडमी स्कूल पंधरा सहा, पंधरा पा सात. अंतिम सामना विवेकानंद कॉलेज विजय विरुद्ध माईसाहेब बावडेकर अकॅडमी पंधरा तीन, पंधरा सहा. विजयी संघ असा: श्रेया मालाई, वेदिका पाटील, वेदिका सोळांगुरे, सृष्टी आंबे, प्रांजल पिसे, तनिष्का पाटील, शा जान्हवी काशीद, गौरी कोळी, किना फर्नांडिस, ऋत्वी पाटील, अनुष्का झेंडे, प्रियदर्शनी गुरव. क्रीडा शिक्षक प्राध्यापक संतोष कोंडले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.